सोयाबीन उत्पादक शेतकरी तसाच अडचणीत आहे आणि त्यात आता सरकारने सोयाबीनची खरेदी बंद केलेली आहे त्यामुळे शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर जाऊन उभा झालेला आहे आता किती शेतकऱ्यांच्या संयम तुटायची तुम्ही वाट बघणार आहात अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपये भाव एकता आम्हाला परवडत नाही साडेतीन चार हजारात ते सोयाबीन विकावं लागणार आहे आणि प्रत्यक्ष एका क्विंटलचं उत्पादन खर्च आम्हाला सात साडेसात हजार रुपये आलेला आहे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं जगणं सरकार मान्य करणार आहे की नाही करणार आहे शेतकऱ्यांच्या पोरांचा संयम तुटायची वाट बघू नका सरकारला आमचं सांगणं आहे अन्यथा या सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन सोयाबीन तर अरबी समुद्रात फेकूच फेकू पण आम्ही सगळे सोयाबीन उत्पादक शेतकरी आता मुंबई सुद्धा जाम केल्याशिवाय राहणार नाही हे सरकारने ध्यानात ठेवा सोयाबीन उत्पादक शेतकरी तसाच अडचणीत आहे आणि त्यात आता सरकारने सोयाबीनची खरेदी बंद केलेली आहे त्यामुळे शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर जाऊन उभा झालेला आहे आता किती शेतकऱ्यांच्या संयम तुटायची तुम्ही वाट बघणार आहात अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपये भाव एकता आम्हाला परवडत नाही साडेतीन चार हजारात ते सोयाबीन विकावं लागणार आहे आणि प्रत्यक्ष एका क्विंटलचा उत्पादन खर्च आम्हाला सात साडेसात हजार रुपये सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं सरकार मान्य करणार आहे की नाही करणार आहे शेतकऱ्यांच्या पोरांचा संयम तुटायची वाट बघू नका सरकारला आमचं सांगणं आहे अन्यथा या सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन सोयाबीन तर अरबी समुद्रात फेकूच फेकू पण आम्ही सगळे सोयाबीन उत्पादक शेतकरी आता मुंबई सुद्धा जाम केल्याशिवाय राहणार नाही हे सरकारने ध्यानात ठेवा